ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आपली भेट पुन्हा होईपर्यंत, पती अभिषेकसाठी तेजस्वी घोसाळकरांची भावूक पोस्ट. भाजप नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी विवाह दिनाच्या निमित्ताने दिवंगत पती अभिषेक घोसाळकर यांच्यासोबत एक फोटो शेअर करत पोस्ट शेअर केली आहे. तुझ्याशिवाय दोन वर्षे एकही दिवस सोपा वाटला नाही माझ्या अभिषेक, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, अशा शब्दात तेजस्वी यांनी सुरुवात केली. आज फुलं आणि केकने उत्सव साजरा केला गेला नाही, तर आठवणी, अश्रू, ताकद आणि निरंतर प्रेमाने साजरा केलेला समारंभ आहे. तू स्वर्गात असशील, पण तू अजूनही माझ्या प्रत्येक श्वासात, माझ्या प्रत्येक निर्णयात आणि माझ्या प्रत्येक प्रार्थनेत जिवंत आहेस, अशा भावना तेजस्वी घोसाळकर यांनी व्यक्त केल्या. कधी कधी असं वाटतच नाही की दोन वर्ष झाली आहेत. तुझा आवाज, तुझं हास्य, तुझ्या मी तिथे आहे या आश्वासक शब्दांशिवाय शांततेचा आवाज जोरदार आहे, पण माझ्या हृदयात तुझं वास्तव्य त्याहूनही अधिक बळकट आहे, असंही तेजस्वी घोसाळकर यांनी म्हटलं आहे. आमचं प्रेम फक्त एका आयुष्यापुरतं नव्हतं, ते त्याही पलीकडचं होतं. मी जे काही करते त्यात तुला माझ्यासोबत घेऊन जाते. तुला माझा अभिमान वाटेल असंच काम मी दररोज करण्याचा प्रयत्न करते. काही दिवस मी कणखर असते, काही दिवस मी नसते, पण माझ्या सर्वात कमकुवत क्षणामध्येही मला माहीत आहे की तू माझी काळजी घेत आहेस, अशा भावना घोसाळकर यांनी व्यक्त केल्या आहेत. निरोप घेतल्याने आपलं लग्नसंबंध संपलेलं नाही, त्याने फक्त रूप बदललं आहे. तू अजूनही माझा नवरा आहेस, नेहमीच राहशील. आपली भेट पुन्हा होईपर्यंत तुझी कायमच आणि नेहमीच तेजा, अशा शब्दात तेजस्वी घोसाळकर यांनी भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. तेजस्वी घोसाळकर मुंबई महापालिकेतील दहिसर प्रभाग क्रमांक दोनमधून भाजपच्या तिकिटावर विजयी झाले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत त्यांनी भाजपचा झेंडा हाती धरला होता. ठाकरे सेनेकडून रिंगणात उतरलेल्या एकेकाळची घट्ट मैत्रीण धनश्री कोलंगे यांना यांना त्यांनी पराभवाची धूळ चारली होती. दोन वर्षापूर्वी तेजस्वी घोसाळकर यांचे पती अभिषेक यांची हत्या करण्यात आली होती. फेसबुक लाईव्ह करून आरोपीने अभिषेक यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. तेजस्वी घोसाळकर त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेत होत्या. ठाकरे कुटुंबांचे घोसाळकर परिवाराशी खूप चांगले संबंध राहिले होते.